जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागात कार्यरत असताना लाभार्थ्याला लाभ देण्यासाठी लाभार्थ्याकडून आर्थिक रक्कम उकळलेल्या त्या कर्मचाऱ्याला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. त्या कर्मचाऱ्याची सध्या सावंतवाडी पंचायत समितीमध्ये बदली झाली असून या आर्थिक भ्रष्टाचाराबाबत त्याची चौकशी सुरू आहे. पाहूयात.
पारदर्शी कामकाज करणे आणि त्याबरोबर लोकांच्यापर्यंत आपल्याला लोकांना त्रास न होता ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचणे गरजेचं आहे. ह्याच्यातले जे कोणी मिडलमन असतील किंवा इतर कुणी असतील ज्यांनी लाभार्थी आणि शासन ह्याच्यामध्ये काही प्रयत्न करतील अडचणी आणायच्या, तर त्याच्यावर नक्की कारवाई होईल. हा मेसेजही जाणं गरजेचं होतं. त्या अनुषंगाने ह्या दोघांच्या वरती आम्ही कारवाई केली आणि जनमन योजना, जलजीवन मिशनचा जो आहे त्याची बदली केली. पण जिथं अशी काही गोष्टी घडू शकणार नाहीत अशा ठिकाणी दिला त्याला. त्याच डिपार्टमेंटला पण जिथं कॉन्ट्रॅक्टरशी डायरेक्ट संबंध येणार नाही अशा ठिकाणी दिला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.